हाय हॅलो नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला केसांना mehndi kshi lavaychi तसंच mehndi कशी भिजवायची हे माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला व्हिडिओला स्टार्ट करते.
तर सर्वात आधी मेहंदी आपल्याला ज्या लिक्विडमध्ये, ज्या पाण्यामध्ये भिजवायची आहे ते पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथं मी दीड कप पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मी जी चहा पावडर असते, चहापत्ती, तर ती छोटे चार चमचे मी घालते आहे. इथं आपल्याला चहापत्तीचं पाणी उकळून घ्यायचं आहे आणि दीड कप जे पाणी घातलं आहे त्याला मी पूर्ण आठवून अर्धा कप बनवणार आहे.
तर चहा पावडरमुळे मेहंदीचा कलर टिकून राहतो. तर इथे बघू शकता मी इथं दीड कप पाणी घेतलं होतं, तर हे गाळल्यानंतर अर्धा कपच पाणी उकळून तयार केलं आहे. आता तसंच आता इथे जी उरली आहे चहा पावडर तर ती फेकू न देता झाडांना आपण घालायची आहे, त्यामुळे झाडांनाही चांगली वाढ होते झाडांचीही. बघू शकता कसं चहा पावडरच्या पाण्याला कलर आला आहे. तर यामध्ये मेहंदी भिजवून घ्यायची आहे. तसंच इथं महत्त्वाची गोष्ट की मेहंदी भिजवताना प्लास्टिकच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये नाही भिजवायची. तर ही लोखंडाची कढई आहे. तर इथं निशा मेहंदी घेतली आहे. तर याला ऑप्शनल तुम्ही कोणतीही मेहंदी वापरू शकता, सेम स्टेप्स करायचे आहेत. जी मेहंदी लावता तर ती घेऊ शकता तुम्ही. तर इथं मी चार पॅकेट घेतलेत. तर हे मी फोडून घेते आहे. मेहंदी लोखंडाच्या कढईमध्ये भिजवण्याचे खूप फायदे आहेत केसांसाठी, तर ते खूप उत्तम आहे, कारण लोखंडामध्ये जे गुणधर्म असतात, जे आयर्न असतं ते आपल्या केसांना मिळणार. तसंच जो लोखंडामुळे कलर येतो मेहंदीला, त्यामुळे तो कलर चांगला टिकून राहतो केसांना. कारण केस मजबूत राहण्यासाठीही केसांनाही प्रोटीन्स तसंच विटॅमिन आणि आयर्नची गरज असते, तर यातून आयर्न आपल्याला केसांसाठी मिळू शकतं. तसंच काही महत्त्वाच्या घटकांचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. तर एका बाउलमध्ये इथे मी जे जवस असतात ते घेतले आहेत दोन चम्मच म्हणजे अर्धा कप, आणि मेथीचे दाणे घेतलेत ते पण सेम क्वांटिटीमध्ये घेतले आहेत दोन चमचा म्हणजेच अर्धा कप. तर या दोघांना एकत्र करून मी पाणी याच्यामध्ये घालून भिजायला ठेवणार आहे. तर जवस हे आरोग्यासाठी तसंच केसासाठी खूप फायदेशीर आहे. हे केस निरोगी आणि मजबूत बनवण्यास मदत करतात. तसंच यामुळे केस स्मूथ बनतात आणि केस लांब व चमकदार बनतात. तसंच मेथीचं पण आहे. मेथीदाण्यांमुळं केसांमध्ये प्रोटीन तसंच विटॅमिन सी हे मिळतं केसांना, केस हेल्दी बनतात. तर याला रात्रभर भिजवून घेणार आहे. तसंच इथे बघू शकता आत्ताच कढईला काळा कलर यायला लागला आहे. तर ही मेहंदीला झाकून ठेवते मी एक रात्रभर झाकण लावून. जर रात्रभर भिजवायची नसेल तर दिवसामध्ये तीन ते चार तास तरी भिजली पाहिजे कमीत कमी, आणि जास्तीत जास्त तुम्ही एक दिवस पूर्ण भिजवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे भिजवलेले मेथीदाणे आणि जे जवस आहे तर यांना मी उकळून घेणार आहे पाण्यामध्ये.
तर इथे बघू शकता हे पूर्णपणे भिजलं आहे असं छान. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून छान उकळून घेणार आहे याला. मेथीदाण्यांना खरंच केसांसाठी वरदान समजलं जातं. तसंच यामध्ये असणारे लोह हे रक्तप्रवाह चांगला करून केसांना मजबूत बनवतात, तसंच केस मऊसुद्धा राहतात त्यामुळं. तर याचा नक्की वापर करायचा आहे. यामध्ये जेवढं लागेल तेवढं पाणी घालून चांगलं उकळून घ्यायचं आहे. जवस पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते जेव्हा पाणी उकळल्यानंतर जवसातला जो चिकटपणा असतो तो त्या पाण्यामध्ये उतरतो, त्यामुळे केसांची मुळं चांगली घट्ट होतात, केस मजबूत राहतात. तर हे बघू शकता अशा प्रकारे उकळून घ्यायचं आहे. जरासंच पाणी त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपली मेहंदी ऑलरेडी भिजवलेली आहे. तर हे आता मी पूर्ण गाळून घेते आहे. पूर्ण एका कापडामध्ये घेऊन पूर्ण त्याचं मी घट्ट असं पिळून घेते त्याला, पूर्ण त्याचं पाणी काढायचं आहे. आणि पाणी बघू शकता पूर्ण चिकट चिकट असतं. तर यामध्ये आता कोरफड टाकायची आहे. तर मेहंदीमध्ये कोरफड टाकल्यामुळं काय होतं तर डोक्याची जी त्वचा असते तर त्याला खाज सुटणार नाही मेहंदी लावल्यानंतर. तसंच कोरफडीमध्ये काही दाहक विरोधी असे गुणधर्म असतात, त्यामुळे केसांची वाढही चांगली होते. तर इथं कढई बघू शकता पूर्ण मी मिक्स करून घेतलेली मेहंदी, त्याचा कलरही चेंज झाला आहे. आणि आता हे जे पाणी काढलं होतं जवसाचं आणि मेथीचं तर ते यामध्ये घालून परत मी मेहंदी पूर्ण पातळ अशी करून घेते. आता मेहंदी लावायला तयार आहे. तर इथे मी मेहंदीही लावून दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला मेहंदी अप्लाय करायची आहे. तर त्यासाठी पार्लरला जायची गरजच नाही आहे, आपण घरीही आपण स्वतःलाही लावू शकतो आणि दुसऱ्यालाही लावू शकतो. तर केसांचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आधी, आणि इथे मी दाखवते त्याप्रमाणे मध्ये थोडेसे केस घेऊन आधी तिथे अप्लाय करायची मेहंदी. बघू शकता थोडेसे केस घेतले तर तिथे पूर्ण मी बोटांच्या साहाय्याने लावते आहे. आणि तिथे आता मी ते केस थोडेसे गुंडाळून घेणार आहे, जेणेकरून पूर्ण केस त्याभोवती असे गुंडाळता येतील. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की मी कशी मेहंदी लावणार आहे. तर हँड ग्लोव्हजचा वापर करू शकता. तर इथं मला जमत नव्हतं हँड ग्लोव्हजनी, कारण ते पूर्ण हँड ग्लोव्हज मेहंदीमुळे सरकत होते, घसरत होते. तर हँड ग्लोव्हज नसतील तर तुम्ही पिशवी हातामध्ये घालू शकता, जी कॅरी बॅग असते. हे बघू शकता असे केस गुंडाळून घ्यायचे आहेत आधी. जर या पद्धतीने तुम्ही मेहंदी लावताय तर पूर्ण केसांना ती मेहंदी लागणार आहे. आणि जे काही आतमध्ये जरी पिकलेले केस असतील कुणाचे पा पांढरे झाले असतील तर तेही कलर त्याला होऊन जाणार आहे. तर असं कंगव्याच्या साहाय्याने पण थोडे थोडे केस घेऊन त्यांना ती मेहंदी पूर्ण लावायची आहे. मुळापासून ते शेवटपर्यंत मेहंदी पूर्ण अप्लाय करायची आहे. तर इथं मला हातानेच बरं पडत होतं म्हणून मी हाताने लावायला घेतलं. तर काही जण काळी मेहंदी लावतात, तर ही लाल लाल मेहंदी आहे निशा. जे काळी मेहंदी लावतात तर ते काळी मेहंदी घेऊनसुद्धा असं तुम्ही भिजवू शकता मेहंदी आणि ह्या पद्धतीने लावू शकता.
तर जवळून बघू शकता, केसांचे दोन भाग केले तर एकदा ह्या साईडून घ्यायचे थोडेसे केस, त्यांना मेहंदी लावून ते गुंडळायचे, परत त्या साईडून घ्यायचे. यामुळे काय होतं की जे केसांना आपण गुंडळून ठेवणार आहे ते ते सुटणार नाही केस बांधलेले, छानपैकी सुकून जातील ते आणि सगळ्या केसांना मेहंदी लागली जाईल. तर हे असं बरं पडतं लावायला. ज्यांना ब्रशनी जमती लावायला तर ते ब्रशचाही वापर करू शकतात. तसंच हाताची मेहंदी लगेच दोन दिवसात निघून जाते, हातांना जास्त दिवस राहत नाही ही मेहंदी, म्हणून मी हातानेच लावते. तर व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड दाखवते कारण स्लोमध्ये दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तसंच मी इथं सांगेन की मेहंदी का लावायची, तर ज्यांना माहिती आहे तर ते लावतातच मेहंदी, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगेन. तर मेहंदीमुळं काय होतं की जे पांढरे झालेले केस असतात तर ते कलरही होऊन जातात, तसंच केस मऊ राहतात आणि एक प्रकारचे केसांना शाईन येते केसांना. तसंच कोणी जर मेहंदी लावत असेल तर मेहंदी घेताना बघून घ्यायची, हर्बल मेहंदी जी असते ती घ्यायची, कारण आजकाल खूप केमिकल असलेले मेहंदी आहेत. सो नीट चेक करून घ्यायची जेणेकरून केसांना कोणताही साईड इफेक्ट नको व्हायला. तसेच जे नवीन लावणारे असतील, जर कोणाला मेहंदी लावायची असेल नवीन, तर केस मेहंदी लावण्याच्या आधी केस स्वच्छ धुवायचे शॅम्पूने, कारण परत मेहंदी लावल्यानंतर शॅम्पू यूज नाही करायचे. दोन दिवसानंतर परत शॅम्पूने धुवायचे. मेहंदी लावल्यानंतर फक्त पाण्याने धुवायचे केस, नाहीतर मग तो कलर पूर्ण निघून जातो. दोन दिवसानंतर शॅम्पू यूज करायचा. तर त्यासाठी आधी मेहंदी लावायच्या आधी शॅम्पूने पूर्ण केस स्वच्छ धुवून घ्यायचे, सुकवून घ्यायचे आणि मग मेहंदी अप्लाय करायची. जर केसांना तेल असेल तर ती मेहंदी लागणारच नाही केसांना आणि त्याचा कलरही चढणार नाही. त्यासाठी केसांना अजिबात तेल नको, पूर्ण कोरडे केस हवेत. तर डोक्याचा जो वरचा पोर्शन आहे, वरचे केस आहेत त्यांना झाले लावून, तर आधी वर वरतून घ्यायचे पूर्ण केस, नंतर उरलेले केसांना पूर्ण लावून घ्यायचे. तसंच इथे एक महत्त्वाची टिप सांगेन, कोरफडीच्या ऐवजी तुम्ही अंडही घालू शकता. ज्यांचे केस जास्त ड्राय असतील तर त्यांनी अंड्याचा वापर नक्की करा. इथं पण सेम पूर्ण बोटाने पूर्ण मुळापासून ते शेवटपर्यंत मेहंदी लावायची आणि ते पण अशा प्रकारे गुंडळून ठेवायचे. केसांची लेंथ तुम्ही बघितली तर या लेंथसाठी चार पॅकेट घेतले होते. तर तुमची जी केसांची लेंथ असेल तसं तुम्ही तेवढे मेहंदी घ्यायचे पॅकेट्स. तर इथं मेहंदी पूर्ण चार पॅकेट्स पुरली आहे केसांसाठी. तर तुम्ही बघितलात मी कशी लावली मेहंदी. तर हे जे शेवटची राहिलेले जे केस असतात ते व्यवस्थित घट्ट असे पॅक करायचे, जेणेकरून केस बांधलेले सुटत नाहीत. आणि पूर्ण अशी मेहंदी जी होती ती कढईमधली पूर्ण मी लावली आहे आणि थोडी जी काही राहिली असेल तर ती परत वरतून जिथे जिथे कमी वाटेल तिथे मी लावून घेणार आहे.
तर या लोखंडाच्या कढईमुळं केसांना चांगला कलर येणार आहे. तर जर मी लावलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा व्हिडिओला आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा आहे व्हिडिओ. तसं चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना धन्यवाद आणि पुन्हा मी भेटेन असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.